नमस्कार, आज आपण आलेलो आहोत श्रीद्वारमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत French British windows and doors. हा आहे ब्रिटिश डोअर. यामध्ये आपल्याला हाय क्वालिटीचे गॅल्वनाइज स्टील, हाय क्वालिटीचे पावडर कोटिंग तसेच प्रीमियम क्वालिटीचे हँडल्स अँड लॉक्स येतात. तसेच यामध्ये न वाजणारी भरीव चौकट व गॅस कटरने किंवा ग्राइंडरने न कापणाऱ्या पाईपचाही ऑप्शन येतो. तसेच यामध्ये प्रीमियम क्वालिटीचे वुडन फिनिश ब्रिटिश डोअर देखील येतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे चार कलरचे ऑप्शन्स येतात. त्यानंतर आपल्याला यासाठी ग्रॅनाइट वापरायची गरज नाही, त्याच्यामुळे आपण सहा ते सात हजार रुपये आपण वाचवू शकतो. त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळ्या साईज देखील भेटतात. तसेच फ्रेंच स्टाईल डिझाईन ऑप्शन आणि यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन देखील मिळतात. त्याचबरोबर इथे आपल्याला फ्रेंच आणि ब्रिटिश विंडोज देखील बघायला मिळतात, ज्यामध्ये फिक्स बार आणि मॉस्किटो नेटचाही ऑप्शन भेटतो. तसेच इथे आपल्याला वुडन फिनिशचाही ऑप्शन भेटतो आणि इथले प्रत्येक डोअर्स आणि विंडोजचे फ्रेम सकट येतात, त्यामुळे ग्रॅनाइटमध्ये आपण चार ते दहा हजार रुपये वाचवू शकतो. तसेच इथे स्टँडर्ड साईज देखील अवेलेबल आहे आणि जर तुम्ही त्यातून डोअर किंवा विंडो चूज केलात तर तुम्हाला वीस टक्केपर्यंत स्वस्त मिळेल. त्यामुळे तुमचे ग्रेनाइट घेण्या अगोदर श्रीद्वारला नक्की भेट द्या. Save a tree by choosing Shri.